नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 26 नोव्हेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आणि चॅनेलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहे बीड व तसेच नांदेड जिल्ह्यातील किनवट या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. किनवट बाजार समितीमध्ये सोयाबीन दरामध्ये चांगली वाढ होताना दिसते. तर मित्रांनो, बाजार समिती बीड या ठिकाणी आवक 469 क्विंटल, कमीत कमी दर 3620 रुपये क्विंटल, सर्वसंद्र 4055 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. बाजार समिती किनवट आवक 320 क्विंटल, कमीत कमी 4892, सरसंद्र 4892, जास्तीत जास्त 4892 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर पुन्हा एकदा Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.